तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी Prathmesh doke तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कारण की आपल्याला माहीत आहे की पोलीस भरतीचे जे ग्राउंड आहे ते सगळ्या ठिकाणचे पोलीस भरतीचे ग्राउंड झालेले आहेत आणि ते राहिले फक्त शेवटचे ग्राउंड आहे ते राहिले फक्त मुंबई पोलीस, CP Mumbai पोलीसचं जे ग्राउंड राहिलेलं आहे. आणि 7 तारखेला ह्या पोलीस भरतीचे ॲडमिट कार्ड आलेले आहेत. आणि आपल्याला माहिती आहे की 7 तारखेला ह्या पोलीस भरतीचे ॲडमिट कार्ड आलेले आहेत आणि जे ग्राउंड जे आहे आपलं ते केव्हापासून चालू होणार आहे, कारण की 12 तारखेला पहिला दिवस आहे ग्राउंडचा, म्हणजे उद्या, म्हणजे आज 11 तारीख आहे, उद्या 12 तारीख आहे आणि पहिला दिवस आहे ग्राउंडचा. तर आपल्याला माहिती आहे की पहिल्या दिवशी आपल्याला ग्राउंडला कशा प्रकारे जायचं आहे, कशा प्रकारे ट्रॅकवर पळायचं आहे. आपल्यासाठी ट्रॅक जो आहे तो आपल्यासाठी नवीन आहे, कारण की आपण जर गावाकडे रनिंग करत असाल किंवा मैदानावर रनिंग करत असाल, पण ह्याच्यापेक्षा आपला ट्रॅक जो आहे तो मुंबई पोलीसचा ट्रॅक जो नवीन पद्धतीने बनवलेला आहे आणि तो ट्रॅक पूर्णपणे मॅट पद्धतीने ट्रॅक आहे, म्हणजे त्याच्यावर कुठल्याही प्रकारचे पाणी पडणार नाही, त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचा चिखल होणार नाही, अशी खबरदारी मुंबई पोलिसांनी घेतलेली आहे. त्याच्यामुळे जो ट्रॅक आहे तो पूर्णपणे मॅट स्वरूपात ट्रॅक आहे. आता ह्याच्यावर आपल्याला पळायची सवय कधी नसते, त्याच्यामुळे आपल्याला बरेच विद्यार्थ्यांचे प्रॉब्लेम होत आहेत. कारण की आपल्याला बघितलेलं आहे की मुंबई पोलीसचं जे मुलींचं जे ग्राउंड झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त मुलींना मार्क कमी पडलेले आहेत, कुणाला म्हणजे ज्या अपेक्षितेपेक्षा जास्त मार्क पडले, ज्या मुली इथं ग्राउंडवर सराव करत असताना जेवढे मार्क पडत असतात त्यापेक्षा कमी मार्क ह्यावेळेस पडलेले आहेत. आणि हे मार्क कशामुळे कमी पडले आहेत ह्याची संपूर्ण मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. त्यामुळे जर तुम्ही आपलं यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आताच आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आता आपल्याला माहिती आहे की जो ट्रॅक आहे तो पूर्णपणे 400 मीटरचा जो राऊंड आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला माहीत आहे की 400 मीटरचा जो हा पूर्णपणे राऊंड आहे, तर ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या सेक्शननुसार विभाजन केलेलं असतं. तर हे विभाजन कशा प्रकारे केलेलं असतं मी तुम्हाला सांगणार आहे. कारण की ह्याच्यामध्ये आपण बघितलं, ह्या जो ट्रॅक आहे लाल पद्धतीचा आपला ट्रॅक आहे, ह्याच्यामध्ये अशा रेषा असतात. ह्या ट्रॅकच्यामध्ये हे पूर्णपणे अशा लहान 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 अशा रेषा केलेल्या असतात, त्याच्यामध्ये त्या विद्यार्थ्याला उभं केलं जातं. ह्या अशा पूर्णपणे रेषा असतात. आता समजा आपल्याला ह्या ट्रॅकमध्ये आपल्याला एका वेळेस 10 जर मुलं सोडली तर ह्या 10 रेषा असणार ह्याच्यामध्ये. हा 400 मीटरचा ट्रॅक आणि ह्याच्यामध्ये 10 रेषा असणार, तर 10 मुलं ह्याच्यामध्ये उभा केली. समजा इथे एक मुलगा आहे, इथे एक मुलगा, इथे एक मुलगा, असं मुले जर उभा केली आणि आपण जर आपल्याला जी ट्रॅक दिलेला आहे, आपल्याला जी आपल्या पुढे जी समोर पट्टी दिसत आहे त्या समोरच्या पट्टीमधूनच आपल्याला पळायचं आहे. काही जण काय करतात, ह्याच्यामधून जर समजा आपल्याला ह्याच्यामधून स्टार्ट मिळाला आणि इथं एंडिंग पॉईंट आहे, इथंच एंडिंग पॉईंट, इथं स्टार्ट, इथं एंड, आपल्याला इथून सुटायचं आणि इथंच पोचायचं आहे. तर आपल्याला बघायचं आहे की आता ह्याच्यामध्ये जर आपण हे केलं, ह्याच्यामधून जर आपल्याला असं सोडलं ह्या पद्धतीने, तर काय मुलं आता हिकाला जो विद्यार्थी असतो तो ह्याच्यामध्ये पळत पळत ह्याच्यामध्ये यायचा प्रयत्न करतो आणि ह्याच्यामध्ये देखील असा मुलगा तर ह्याच्यामध्ये पळत आहे ह्याला अडथळा येऊ शकतो. कारण हिकाला जर मुलगा, हिकाला जर विद्यार्थी इकडे जर पळत आला तर ह्या ट्रॅकमध्ये जो विद्यार्थी पळत आहे ह्याला अडचण येऊ शकते. त्यामुळे जो आपल्याला जी पट्टी दिलेली आहे त्याच पट्टीमध्ये पळायचं आहे. कारण की जर आपण ट्रॅक बदलण्याचा प्रयत्न केला किंवा आपली रेस जे आहे, आपले राऊंड जे आहे ते बदलण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला आपलं अंतर वाढू शकते, त्यामुळे आपला टायमिंग जो आहे तो इतरांपेक्षा कमी होऊ शकतो. त्याच्यामुळे ह्या बऱ्याच मुलांचा प्रॉब्लेम झाला आहे की ह्या ट्रॅकनुसार आपल्याला कसं पळायचं आहे. आता आपल्याला माहिती आहे की ट्रॅकमध्ये पळत असताना आपण जर गावाकडे पळत असाल, काही जणांना सवय असते की बूट काढून पळायची, काही जणांना नसते.
आता आपल्याला माहिती आहे की 100 मीटरला जो आता ग्राउंड दिलेला आहे आपल्याला, तर उद्यापासून सुरुवात होणार आहे. ह्याच्यावर आपल्याला 100 मीटरसारखे सगळ्यात विद्यार्थ्यांचा कमेंट येत आहेत की 100 मीटरसाठी स्पाईक वापरू देतात का मुंबईला. तर गेल्या वेळेस तर स्पाईक वापरू दिला नव्हता मुंबईसाठी, कारण की बऱ्याच ठिकाणी आपण बघितलं आता ह्यावेळेस जे आपलं ग्राउंड आहे ते घाटकोपरमध्ये होणार आहे आणि गेल्या वेळेस जे मुंबईला कुठल्याही पद्धतीचा स्पाईक वापरू दिला नव्हता. तर ह्यावेळेस देखील काय आपल्याला कळणार आहे, कारण की जे उद्या विद्यार्थी जाणार आहे त्यांची आपण प्रत्यक्ष मुलाखत घेऊन सांगणार आहेत की आपल्याला स्पाईक वापरू दिला का नाही. त्याच्यानुसार आपण विदाऊट स्पाईकची तयारी केली कधीही चांगलं, कारण की अचानक काय बदल होतील हे आपल्याला सांगू शकत नाही. त्याच्यामुळे मुंबई पोलीसला जे ग्राउंडला जाणार आहे त्यांनी स्पाईक न वापरता रनिंग 100 मीटर केली पाहिजे, तरच आपला सराव होणार आहे आणि आपण आउट ऑफ ग्राउंड मारायचा प्रयत्न करायचा आहे. तर आपल्याला माहिती आहे की आता चिखल तर नसणार आहे ग्राउंडवर कुठल्याही पद्धतीचा. आता ह्या मॅटवरच्या ग्राउंडमध्ये काय होतं आहे, जर आपण बूट घालून पळला तर आपलं कुठल्याही प्रकारचा पाय घसरणार नाही. जर आपण बूट काढून जर पळत असेल या मॅटवरच्या ग्राउंडवर तर तुमचा पाय घसरण्याची शक्यता दाट असते. त्याच्यामुळे या मॅटवरच्या ग्राउंडवर पळताना पूर्णपणे बूट घालून पळायचे. जर आपल्याला सवय नसेल तर त्याची सवय करून घ्या, कारण की आता उद्यापासून ग्राउंड चालू होणार आहे. आता हे सध्या तर पावसानं विलंब दिलेला आहे, आतापर्यंत कुठलाही पाऊस पडलेला नाही. आता 4-5 दिवस झाले तर पाऊस नाही, आणखीन भरती होऊस तर देखील कुठल्याही पद्धतीचा पाऊस येऊ नये अशा अपेक्षा करावं, कारण की जे विद्यार्थ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. हे जर पडत्या पावसात जर भरती घेतली तर मुलांचा टायमिंग कमी होतो, वातावरणानुसार बदल होत असतात, त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचा आळस निर्माण होतो. ह्यामुळे मुलांचा जे ग्राउंडचा जोश असतो तो कमी होण्याचा प्रयत्न होतो. आता गोळासाठी आपल्याला बघायचं की आपल्या जर पोलीस भरतीमध्ये यशस्वी व्हायचं असेल तर आपल्याला कुठले तर आपले 2 इव्हेंट आउट ऑफ पाहिजे, किंवा गोळा जर आउट ऑफ पाहिजे आपला, किंवा 1600 मीटर आउट ऑफ, ह्या दोन इव्हेंटपैकी ह्या तीन इव्हेंटपैकी 100 मीटर, ह्या तीन इव्हेंटपैकी आपलं 2 इव्हेंट तर कमीत कमी आउट ऑफ पाहिजे, तरच आपण या पोलीस भरतीमध्ये मुंबईच्या, कारण की एवढ्या मोठ्या प्रमाणात कॉम्पिटिशन वाढलेली आहे. आता आपल्याला माहिती आहे की 3-3 हजार मुलं एक एका दिवशी घेत आहेत, म्हणजे बोलवले जात आहेत. ह्या वेळेस आता किती, ह्या आता त्या उद्याच्या ग्राउंडसाठी तब्बल 5,000 मुलं बोलवलेली आहेत. आता हे 5-5 हजार मुलं एवढे मोठ्या प्रमाणात फॉर्म आलेले आहेत, एवढे जागा बी कमीत कमी जागा आहेत आणि फॉर्म देखील मोठ्या प्रमाणात आले. आता याच्या एवढ्या मोठ्या प्रमाणात फॉर्म आल्यामुळे एकाच 10 विद्यार्थी गेल्या वेळेस इतर जिल्ह्यामध्ये घेतलेले आहेत. आता ह्या वेळेस किती घेतात, एकाच 20 विद्यार्थीसुद्धा ह्यावेळेस घेऊ शकते. त्याच्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणात कॉम्पिटिशन वाढलेले आहे. त्याच्यामुळे मुंबई पोलीस भरतीसाठी जाताना योग्य पद्धतीने ग्राउंड द्या, कारण कुठल्याही भीती मनात बाळगू नका, तर तुम्ही या ग्राउंडला यशस्वी व्हाल. आणि अशा प्रकारे नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, कारण की आता उद्याच आपण प्रत्यक्ष मुंबईला जाऊन पूर्णपणे जे विद्यार्थी ग्राउंड देऊन आलेले आहेत त्या ग्राउंडच्या बाहेर जाऊन प्रत्येकाचा इंटरव्ह्यू घेऊन तुम्हाला संपूर्ण माहिती आपल्या यूट्यूब चॅनल येत राहील. त्यामुळे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.